हाय फ्रेंड्स, तर आपण आज भरलेल्या वांग्यांची भाजी बनवली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशा प्रकारे भाजी तयार झालेली आहे. तर चला आपण बघूया भाजी कशी तयार करायची ते. तर आपण आता वांगे कापून घेतलेले आहेत, परत मीठ लावून त्यांना धुवून घेतले आहे चांगले. मग फोडणी देऊन थोडं शिजवून घेतलं आहे त्यांना. जिरं, हळद, मीठ जरा 5-10 मिनटं झाल्यानंतर ते काढून घेतले आहे. परत आपण मसाला तयार केला आहे. तिखट, शेंगदाण्याचं कूट, जिरं, हळद, थोडा मसाला ते मिक्सरमध्ये बारीक करून वांग्यांमध्ये भरून घेतलं आहे. त्यानंतर फोडणी देऊन भाजी टाकली आहे. तर अशा प्रकारे ही भरलेल्या वांग्यांची भाजी असते. तर ही बघा आपली भाजी तयार झाली. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.